तर हुमरे साहेब, कदम साहेबांची रातोरात बदली नको व्हायला हवी होती, असं तुम्हाला का वाटतं?
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज या कल्याण पूर्व कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक कदम साहेब यांची रातोरात तडकाफडकी बदली करण्यात आली. ही बदली अचानकपणे होण्यामागे निश्चित काही कारण समजू शकलेलं नाही, परंतु अशोक कदम साहेब यांना कल्याण पूर्वमध्ये अनेक चांगले उपक्रम राबवले, पोलीस आणि जनता यातील यामध्ये चांगला संवाद साधला आणि हे करत असताना त्यांना कल्याण पूर्वमध्ये अनेक मोठे गुन्हे घडले, परंतु एकाही गुन्ह्यातला एकही आरोपी त्यांच्या हातून सुटलेला नाही. जास्तीत जास्त कलम लावून जास्तीत जास्त कडक शिक्षा कशी होईल अशा पद्धतीने त्यांना काम केलं. आज कल्याण पूर्वमध्ये एक मोठी घटना घडली मागच्या वेळेस, जी गवळी यानं एक लहान मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा शोषण केलं, तिची हत्या केली, असा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असून देखील त्यांना त्वरित आरोपीला अटक करून काही तासातच गजाआड केलं आणि आज तो जेलमध्ये जात आहे. आणि त्यांना त्या पद्धतीने जो गुन्हा दाखल केला तो कदाचित त्या फासापर्यंत जाईल असं एवढं उत्कृष्ट काम केलेलं असताना सुद्धा त्यांना अनेक गुन्ह्यामध्ये जे जे कल्याण पूर्वमध्ये दहशतीचं वातावरण करत होते त्या सगळ्या आरोपींना त्यांना गजाआड केलं. गजाआड करून त्यांना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपल्या कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिकपणाच्या माध्यमातून एकाही आरोपीला कुठेही त्यांना सुटका दिलेली नाही. आणि असं करत असताना एका वरिष्ठ आणि निष्ठावंत प्रामाणिक अधिकाऱ्याची, कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची तडकाफडकी बदली होती. आम्ही नागरिक म्हणून किंवा मी स्वतः समाजसेवक म्हणून ही आमच्यासाठी धक्कादायक आणि आश्चर्याची बाब आहे. त्यांना जे काम केलेलं आहे त्या कामामुळं कल्याण पूर्वातील गुन्हेगारी मोडीत काढली आणि जनतेला संरक्षणाची त्यांना अशी एक विश्वास दिला की पोलीस या ठिकाणी असल्यामुळे आम्हाला कुठलेही भय राहिलेलं नाही. परंतु त्यांची अचानक बदली झाल्यामुळे या ठिकाणी कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे असं आम्हाला वाटतं.
साहेब, ह्या रातोरात झालेल्या बदलीमागे तुम्हाला असं वाटतं का की याच्यामध्ये काहीतरी राजकीय दबाव आहे किंवा राजकीय यंत्रणा काम करते?
नक्कीच या ठिकाणी जे क्राईम झालेले आहेत ते कुठल्या तरी पक्षाशी संबंधित असू शकतात, कदाचित कुठल्या नेत्याशी संबंधित असू शकतात, निश्चित असं सांगू शकत नाही. परंतु इतके मोठं काम चांगलं केलेलं असताना सुद्धा या अधिकाऱ्याची अचानकपणे बदली होती, याच्या मागे निश्चित षडयंत्र आहे, राजकीय ही बदली आहे असं आमचं ठामपणे मत आहे. एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याची बदली होती त्यामध्ये एक सिस्टम आहे, कदाचित मोठे स्थानिक नेते असतात त्यांना जर शिफारस केली असेल तर होत असते, कदाचित वरिष्ठ पोलीस डिपार्टमेंटमधील वरिष्ठ अधिकारी असतात त्यांच्या मार्फत केली जाते. निश्चित ही बदली कोणी केली, का केली, कशासाठी केली, त्यामागे हेतू काय आहे हा जर जनतेला समजला तर निश्चित लोकांचंही समाधान होईल की वरिष्ठ अधिकारी एवढं चांगलं काम करत असताना सुद्धा बदली का होते, त्यामुळे जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तो अधिकारी पुन्हा कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या ठिकाणी यावं असं का वाटतंय, त्याचं कारणच असं आहे की त्यांच्यामुळं आम्हाला संरक्षण वाटतंय, गुन्हेगारांना धाक बसवलेला आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नक्कीच मोठा प्रश्नचिन्ह आहे की वरिष्ठ पोलीस निरीक्षकाची रातोरात बदली होते. पण साहेब, याच्या पुढची भूमिका आपली काय असणार आहे नेमकं या विषयाला घेऊन?
या ठिकाणी आम्ही एक दक्ष नागरिक म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक या पदावर पुन्हा कदम साहेब यावेत असं वाटण्याचं कारण असं आहे की त्यांना गुन्हेगारी पूर्णपणे मोडीत काढली आणि पुन्हा त्यांची बदली झाली तर काही गुन्हेगार उरले सुरले असेल कदाचित, ते पुन्हा डोकं वर काढून पुन्हा दहशतीचं वातावरण निर्माण करतील. त्यामुळे त्यांची या ठिकाणी बदली केलेली रद्द करून त्वरित आणावं आणि त्यासाठी आमची पुढची भूमिका अशी असणार आहे की आम्ही डीसीपी साहेबांशी मी स्वतः पत्रव्यवहार केलेला आहे. दोन तीन दिवसात ते काय निर्णय घेतील आम्ही बघू आणि जर योग्य निर्णय नाही झाला तर येत्या काळात थोड्याच दिवसामध्ये पोलीस स्टेशनला आम्ही संवैधानिक मार्गाने कळवून त्या ठिकाणी बैठे धरणे आंदोलन करू आणि त्या माध्यमातून जर सरकारला जाग येत नसेल तर कदाचित त्याचं रूपांतर येणाऱ्या काळात उपोषणमध्ये होईल आणि त्यापुढे जर सरकारला जाग येत नसेल तर त्यानंतर जे परिणाम होतील त्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी जबाबदार असतील, वरिष्ठ राजकारणी जबाबदार असतील किंवा त्या बदलीमागे जे कोणी कपट कारस्थान केलेलं आहे हे लोक जबाबदार असतील, याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आणि यापुढे अशी प्रकरणं कल्याणपूर्वक होऊ नये अशी आमची दक्ष नागरिक म्हणून मागणी आहे.